नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. निवडणुका आल्या की खोटारडेपणा भयंकर वाढत जातो आणि मुळातच भारताच्या समकालीन राजकारणामध्ये खोटं बोलणं ही सवय फार वाढत चाललेली आहे. फेक नॅरेटिव्ह तयार करणं, चुकीचा प्रचार करणं, अपप्रचार करणं आणि मग लोकांना फसवण्याचा, भुलवण्याचा प्रयत्न करणं हे अनेक स्तरांवर, अनेक पातळ्यांवर होतं. त्यातली पहिली पातळी जी आहे ती म्हणजे काही खोटे दावे करणं, खोटी आश्वासनं देणं हा पहिला मुद्दा आहे. दुसरं म्हणजे आपण कसं फार उत्तम काम केलेलं आहे याची खोटी आकडेवारी सांगणं हा एक मुद्दा आहे. तिसरं म्हणजे विरोधक कसे चुकीचे आहेत, विरोधक कसे देशविघातक कृत्य करतायत, विरोधक कसे धर्मविरोधी आहेत वगैरे अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार करणं. आणि हे सगळं जे काही आहे ते आत्ता या निवडणुकीच्या अनुषंगानं तर फारच वाढताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये एका नॅरेटिव्हमुळे आमचं फार नुकसान झालं असं स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणाले होते आणि ते नॅरेटिव्ह म्हणजे संविधान बदलण्याचा डाव भाजपचा आहे. चारसो पार यासाठी पाहिजेत कारण संविधान बदलायचं आहे. आता मुळात हे नॅरेटिव्ह तयार झालं होतं का, तर झालं होतं हे खरं आहे. त्या नॅरेटिव्हचा फटका भाजपला बसला का, तर बसला हेही खरं आहे. ते नॅरेटिव्ह फेक होतं का याचा विचार मात्र भाजपने केला पाहिजे, कारण या प्रकारची विधानं केली गेली होती, भाजपच्याच नेत्यांनी केली होती. दुसरं असं की एकूणच संविधानाबद्दल, संविधानिक मूल्यांबद्दल, संसदीय लोकशाहीबद्दल भाजपचं काय मत आहे तेही अनेक वेळा स्पष्टपणे समोर आलेलं आहे, त्याचे अनेक पुरावे आहेत. पण एनिवे, नॅरेटिव्ह तयार करणं, आता अशीच चुकीची नॅरेटिव्ह तयार केली जात आहेत. म्हणजे मी पुन्हा सांगतो की संविधान बदलण्याचं नॅरेटिव्ह फेक होतं, चुकीचं होतं असं काही मला वाटत नाहीये. पण आता ठरवून काही वेगळी नॅरेटिव्ह तयार केली जात आहेत की जी चुकीची आहेत, जी फेक आहेत. आणि ती अन्य कोणी म्हटली, एक वेळ समजा स्थानिक नेत्यांनी अशी विधानं केली तर आपण समजू शकतो, स्थानिक राजकीय नेते, उमेदवार कोणी असं म्हणू शकतं ते ठीक आहे. पण आता सर्वोच्च पदावरची मंडळी जेव्हा असं बोलू लागतात तेव्हा त्याच्याकडे गंभीर गंभीरपणे पाहायला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वर्ध्यामध्ये होते काल आणि वर्धेत बोलताना मला ते वर्धेची फार गंमत वाटते. आपण वर्धा, बाकीचे लोक वर्ध्यात असं म्हणतात, पण वर्ध्यामध्ये असणारे लोक मात्र वर्धेत असं म्हणतात. वर्धेत आज नरेंद्र मोदी वर्धेत होते असं म्हणतात ते. तर एनिवे, नरेंद्र मोदी वर्धेत होते आणि वर्धेमध्ये असताना त्या सभेत त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणात मोदी काय म्हणाले? मोदी असं म्हणाले की काँग्रेसला गणपतीला अटक करायची असते, गणपतीला अटक करणारा हा पक्ष आहे, यांना गणपतीच्या पूजेची पूजेचा तिटकार आहे, अशा प्रकारचं विधान नरेंद्र मोदींनी केलं. आणि मग पुन्हा तो घटनाक्रम पुढे आला. खरं म्हणजे अनेकांनी त्यावर लिहिलंय, बोललंय, फॅक्ट चेक पण केलेलं आहे, काहींनी व्हिडिओ पण केलेले आहेत, अनेक बातम्या पण आलेल्या आहेत. पण तरी या निमित्तानं हा मुद्दा पुन्हा सांगितला पाहिजे, कारण हे जे सुरू आहे याबद्दल जरा बोललं पाहिजे. असं एक दाखवलं गेलं की कर्नाटकमध्ये सरकार काँग्रेसचं आहे आणि कर्नाटक पोलिसांनी गणपतीला अटक केली, गणपतीला अरेस्ट केलं असं दाखवलं गेलं. अशा प्रकारचे अनेक फोटोज व्हायरल झाले, अशा प्रतिमा व्हायरल झाल्या की पोलिसांच्या हातामध्ये गणेश मूर्ती आहे, गणेश मूर्ती पोलीस व्हॅनमध्ये आहे, अशा प्रकारच्या प्रतिमा, अशा प्रकारचे फोटोज व्हायरल झाले. आणि कर्नाटकामध्ये सरकार काँग्रेसचं आहे म्हणून जाणीवपूर्वक काँग्रेस सरकारनं गणपतीला अटक केली. क्रमांक एक. क्रमांक दोन, गणपतीच्या पूजेमुळे काहीतरी भयंकर काहीतरी घडतं आणि गणपतीची पूजा केली जाऊ नये अशा प्रकारची भूमिका कर्नाटक सरकारनं आणि कर्नाटक पोलिसांनी घेतली, असं पण व्हायरल झालं. त्यावर बऱ्याच कमेंट्स आल्या, बरंच काही काही झालं. जेव्हा पोस्ट केल्या गेल्या या सगळ्या गोष्टी तेव्हा लोकांनी निषेध केला की काय चाललंय हे, काँग्रेस सरकार असं कसं काय करतं, कर्नाटक सरकार असं कसं काय करतं, कर्नाटक पोलिसांनी गणपतीला अटक कशी काय केली. बरं, तो फोटो असा बघून अगदी वाटतं असं की जणू काय पोलीस त्याला गणेश मूर्तीला घेऊन चाललेले आहेत अटक करण्यासाठी, असं वाटतं, दिसतं असं की त्या पोलीस व्हॅनमध्ये, जाळ्यांच्या त्या व्हॅनमध्ये गणपतीची मूर्ती आहे आणि काहीतरी वेगळं घडतंय, गणपतीची पूजा होऊ नये असा प्रयत्न पोलीस करतायत. जे गणपतीची पूजा करतायत त्यांना पोलीस रोखतायत आणि जणू काही गणपतीला अटक करतायत, अशा प्रकार सगळे दाखवले गेले. खरं घडलं काय? घडलं असं की मुळामध्ये कर्नाटकमध्ये अकरा सप्टेंबरला तिथे जे मंड्या नावाचा जिल्हा आहे त्या मंड्या जिल्ह्यामध्ये दोन गटांमध्ये हाणामारी झाली. या सगळ्या याच्यामध्ये धार्मिक कारणावरून तणाव निर्माण झाला, दोन गटामध्ये हाणामारी झाली, असं काही काही झालं. तर पोलिसांनी ते सगळं दगडफेक झाली, आग लावली गेली, दोन्ही गटांकडून समाजकंटकांनी आग लावली, पोलिसांना लाठीमार करावा लागला वगैरे वगैरे. आता या घटनेच्या निषेधार्थ बंगळुरूमध्ये काही आंदोलक संतप्त झाले आणि त्यांनी मोर्चा काढला. तिथे त्या टाउन हॉलमध्ये, बंगळुरूमध्ये जो टाउन हॉल आहे तिथे सगळे ते आंदोलक आले आणि त्यापैकी अनेक आंदोलकांच्या हातामध्ये गणेश मूर्ती होत्या. आता मूर्ती घेऊन हे आंदोलक आलेले होते आंदोलन करण्यासाठी आणि मंड्या जिल्ह्यात जे घडलं त्याचा आम्ही निषेध करतो वगैरे असं असं त्यांचं म्हणणं होतं. आता जेव्हा हे सगळे आले होते आणि त्यांना पुढे आणखी काही जायचं होतं तर ते तिकडे पोहोचण्यापूर्वीच पोलिसांनी त्यांना रोखलं, आंदोलकांना रोखलं. आणि स्वाभाविक होतं की आंदोलकांना रोखलं. आंदोलकांना रोखल्यानंतर आंदोलकांना पोलीस कोठडीमध्ये बसवलं. अनेकांच्या हातामध्ये गणेश मूर्ती होत्या. बरं, त्या गणेश मूर्ती काहींच्या खाली पडल्या हातातून, काहींच्या त्यांनी खाली ठेवल्या होत्या जमिनीवर. तर त्या गणेश मूर्तींचं पावित्र्य कायम राहावं म्हणून पोलिसांनी त्या सगळ्या गणेश मूर्ती उचलल्या, नीटपणे ते ठेवल्या एका जागी आणि त्याच्यानंतर उलटपक्षी अगदी व्यवस्थितपणे, कारण विसर्जन मिरवणूक होती, विसर्जनाच्या सुमारासच हे सगळं सुरू होतं, त्यामुळे विसर्जन मिरवणुकीमध्ये सगळा हा गोंधळ सुरू होता. तेव्हा त्या सगळ्या मूर्ती ज्या आहेत त्या मूर्ती व्यवस्थितपणे नेल्या गेल्या. विसर्जन करण्यापूर्वी त्यांची नीट आरती झाली, पूजा झाली आणि त्यानंतर त्यांची यथासांग सगळं पूजा करून मग त्या मूर्तींचं विसर्जन केलं गेलं. आता याचेही व्हिडिओज आहेत, याचेही फोटो उपलब्ध आहेत. स्वतः पोलीस अधिकाऱ्यांनी, पोलीस आयुक्तांनी या प्रकारचं ट्विट केलं, एक्सवर पोस्ट केलेली आहे, सोशल सोशल मीडियावर त्यांनी म्हटलेलं आहे, त्यांचे बाईट्स आहेत, त्यांनी व्हिडिओ केलेले आहेत, हे सगळं आहे. म्हणजे पोलीस हे सांगतायत की उलटपक्षी आंदोलक संतप्त झालेले होते, त्यांना आम्ही रोखलं, त्यातल्या काही लोकांना पोलीस कोठडीमध्ये ठेवलं आणि त्यांच्या हातामध्ये गणेश मूर्ती होत्या, त्या गणेश मूर्ती इकडे तिकडे पडू नये, त्यांचं काही होऊ नये, पावित्र्यभंग होऊ नये म्हणून आम्ही त्या गणेश मूर्ती नीटपणे ठेवल्या आणि व्यवस्थितपणे यथासांग पूजा करून त्यांचं विसर्जन केलं. एवढी साधी घटना आहे. तरी सुद्धा कर्नाटक सरकारनं गणपतीला अटक केली. हे मुळात इतकं हास्यास्पद आहे. म्हणजे गणेश मूर्तींना अटक करणं हे कोण करेल आणि का करेल? गणेश मूर्तींना अटक केली. हे सरकार, काँग्रेस सरकार हे गणेश मूर्तीला अटक करणारं सरकार आहे. काँग्रेस सरकारला गणपतीची पूजा मान्य नाहीये, त्यांना गणपतीच्या पूजेचा तिटकार आहे. हे इतकं अतार्किक आहे, याला काही लॉजिक नाही, काही अर्थ नाहीये. पण हे या प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे, आजतागायत हे सुरूच आहे. म्हणजे मला कळत नाही की लोकमान्य टिळक, ज्या लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला ते लोकमान्य हे काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे नेते, काँग्रेसचे राष्ट्रीय स्तरावरचे नेते, लाल बाल पाल मधले बाल असे बाळ गंगाधर टिळक, त्यांनी मुळामध्ये गणेशोत्सव एका अर्थानं सार्वजनिक केला. त्यापूर्वी अशा प्रकारच्या प्रथा परंपरा होत्या, पण त्यामध्ये लोकमान्यांचं योगदान महत्त्वाचं यासाठी, कारण त्यांनी सामाजिक राजकीय संदर्भामध्ये गणेशोत्सव त्या अर्थानं खऱ्या अर्थानं सार्वजनिक केला. त्यामुळे ही सगळी परंपरा आहे. पण कारण नसताना काँग्रेसला गणपतीची पूजा मान्य नाहीये, काँग्रेसला गणपतीच्या पूजेचा तिटकार आहे, काँग्रेसला हे सगळं नको आहे, काँग्रेसने गणपतीला अटक केली, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार केलं. बरं, ते अन्य कोणी केलं असतं तर एक वेळ चाललं असतं, पण दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वर्धेमध्ये, महाराष्ट्रामध्ये याचा उल्लेख करणं हे जास्तच आहे. मला असं वाटतं की हे वाईट आहे, म्हणजे हे कोणीच करता कामा नये मुळामध्ये. अशा प्रकारचे प्रयत्न सगळेच पक्ष कमी जास्त प्रमाणात करत असतात, पण कोणीही हा प्रयत्न केला तरी सुद्धा तो हो असा प्रयत्न हाणून पाडला पाहिजे. जे चूक आहे ते चूक आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. पण अशातून होतं काय, म्हणजे मला असं वाटतं की अशातून धार्मिक मुद्द्यांवरून जेव्हा अशा प्रकारची चुकीची नॅरेटिव्ह पुढे जातात तेव्हा त्याचा फटका वेगळ्या अर्थाने बसतो. धार्मिक दु दुही वाढते, एक विखार वाढतो आणि कारण नसताना धार्मिक संदर्भामध्ये या प्रकारचं वातावरण तयार झालं तर ते अंतिमतः दीर्घकालीन दृष्ट्या फार त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे सलोखा बिघडतो, शांतता बिघडते. हा विचार आपण केला पाहिजे. आणि अशाच प्रकारचा प्रयत्न यापूर्वी विशाळगडाच्या निमित्तानं सुद्धा कसा झाला हे पण आपण बघितलं. विशाळ विशाळगडाच्या निमित्तानं दोन समुदायांमध्ये म्हणजे हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारचा ताण तयार करण्याचा प्रयत्न झाला होता. तोही आपल्या लोकांनी हाणून पाडला. आपले लोक शहाणे आहेत हा मुद्दा वेगळा, पण मला असं वाटतं की धार्मिक उन्माद तयार करायचा, वेगळी नॅरेटिव्ह तयार करायची, राजकारणाच्या पोळ्या रांधण्यासाठी सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नयेत. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे अंतिमतः त्रासदायक आहे आणि सलोखा बिघडवणार आहे. हा एक मुद्दा आहे.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राहुल गांधींच्या अनुषंगानं ज्या प्रकारची विधानं सुरू आहेत, म्हणजे अमेरिकेमध्ये rahul gandhi काय म्हटले? rahul gandhi असं म्हणाले, असं म्हटलं जातं की आरक्षण बंद करा, आरक्षण संपवून टाका, काँग्रेस आरक्षण संपवणार आहे. राहुल गांधींचं विधान काय आहे अमेरिकेमध्ये त्यांनी जे केलं ते, India could think of scrapping the reservation system only if it becomes a fair place. साधी गोष्ट आहे, म्हणजे जेव्हा अशा प्रकारची समता प्रस्थापित होईल तेव्हाच भारतामध्ये आपण आरक्षण रद्द करू शकतो. अशी व्यवस्था यावी की जेव्हा समता असेल तेव्हा आरक्षणाची गरज भासणार नाही. पण सध्या मात्र असं करता येणार नाही, कारण सध्या अशा प्रकारची समता नाही. जोपर्यंत जात आहे, जोपर्यंत विषमता आहे, तोपर्यंत आरक्षण द्यावंच लागणार आहे. पण अर्थातच समता यावी, जातीयांत व्हावा, अशा दिशेनं आपल्याला जायचं आहे आणि जायचं आहेच, काही शंकाच नाही आहे की जेव्हा तुम्हाला आरक्षणाची गरज पडणारच नाही, एवढी सगळी समता असेल, सगळे जर एका प्रतलावर असतील, लेवल प्लेइंग फील्डवर सगळेजण असतील, आणि तेव्हा आरक्षणाची गरज असणारच नाही आहे. मी आता ज्याप्रमाणे आरक्षणाचा मुद्दा हा जातीच्या अनुषंगाने आहे, त्याचप्रमाणे महिलांना पण आरक्षण आहे. तर महिलांना आरक्षण देण्यामागची भूमिकाच ही आहे की अद्यापही स्त्री पुरुष समता प्रस्थापित झालेली नाही. पण एक दिवस असा यावा की जिथे स्त्री पुरुष दोघेही माणसं असतील, दोघेही समान असतील, तेव्हा स्त्रियांना वेगळं आरक्षण देण्याची गरज भासू नये. तर आरक्षण स्त्रियांसाठी असो किंवा जातींच्या अनुषंगाने असो, आरक्षण हे आवश्यकच आहे जोवर विषमता आहे. पण समता यावी, फेअर प्लेस अशा प्रकारची व्यवस्था यावी, अशा प्रकारे व्हावं भारतामध्ये, मग आरक्षण रद्द होईल. पण आता मात्र आरक्षण रद्द करता येणार नाही, अशी थेट भूमिका राहुल गांधींनी मांडली आहे. साधी गोष्ट आहे, जे rahul gandhi म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये जातींच्या मुद्द्यांवर एवढे आक्रमक होते, अगदी माध्यमांमध्ये कोण कुठल्या जातींचे लोक आहेत इथपर्यंत सांगत होते, रिप्रेझेंटेशन प्रत्येक जातींना कसं मिळालं पाहिजे. आणि आजही पिछडा वर्ग जो आहे, वंचित समुदाय आहे, शोषित समुदाय आहे, त्यांना त्यांची अवस्था फार बिकट आहे. त्यांना रिप्रेझेंटेशन ज्या प्रमाणात मिळालं पाहिजे त्या प्रमाणात मिळत नाहीये आणि ते देणं हे आमचं काम आहे. त्यासाठी जातनिहाय जनगणना आम्ही करू आणि आम्ही सगळ्यांना आरक्षण देऊ. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली तरी हरकत नाही, पण या सगळ्या समुदायांना संधी मिळाली पाहिजे. ही भूमिका rahul gandhi जाहीरपणे मांडतायत आणि संसदेमध्ये सुद्धा मांडते. लोकसभेतले विरोधी पक्षनेते असणारे rahul gandhi या मुद्द्यांवर आग्रही आहेत, हे सगळ्यांनी पाहिलंय, ऐकलंय. आता असं असताना rahul gandhi अमेरिकेमध्ये पर परक्या देशामध्ये जाऊन, परक्या भूमीवर जाऊन भारतातलं आरक्षण रद्द करायचंय असं म्हणाले. असं म्हणून लोकांनी काय काय सुरू केलं. बरं, हा विषय मी आत्ता करतोय कारण ही ही जुनी घटना आहे. आत्ता करण्याचं कारण असं आहे की अगदी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू असणारे rajratna ambedkar, तर rajratna ambedkar हा एक चांगला गुणी तरुण आहे आणि संविधानाची भूमिका घेत, संविधानवादी भूमिका घेत घेत गौतम बुद्धांच्या वाटेनं चालण्याचा प्रयत्न करत काही काही ठिकाणी ते बोलतायत, मांडतायत. मी त्यांना अनेक वेळा आमची आमची भेटी झालेल्या आहेत, गप्पा मारलेल्या आहेत.
बाकी काही मला माहिती नाहीये, पण एकूण ते भूमिका मांडत असतात. त्यांनी जाहीरपणे परवा सांगितलं असं की राहुल गांधींनी जे विधान केलं अमेरिकेमध्ये त्याचा तुम्ही निषेध करा आणि त्यावर तुम्ही बोला, त्यावर तुम्ही मोर्चे काढा, आंदोलन करा, असं मला भाजपच्या नेत्यांनी सांगितलं. हे थोडक्यात भाजपच्या नेत्यांनी नेत्यांनी यांना सुपारी देण्याचा प्रयत्न केला की तुम्ही जरा बोला, कारण तुम्ही बोललात, आंबेडकरांचा पणतू बोलतोय आरक्षणाच्या अनुषंगानं, म्हणजे आपोआपच त्याचा परिणाम होईल, फरक पडेल आणि मग ते काँग्रेसला जड जाईल विधानसभा निवडणुकीमध्ये, त्यामुळे महायुतीला फायदा होईल, महाविकास आघाडी मागे जाईल, एक वेगळं नॅरेटिव्ह तयार होईल आणि यांना फटका बसेल. पण त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पणतूला या प्रकारे सांगणं, बरं हे मी म्हणत नाहीये, हे स्वतः rajratna ambedkar स्वतःच म्हटलेले आहेत की अशा प्रकारे मला मुद्दाम सांगण्याचा प्रयत्न केला गेला की तुम्ही याच्याबद्दल काहीतरी करा. मुळात जे वाक्य वापरलंच नाही, जे विधान केलंच नाही, त्याच्या अनुषंगाने या प्रकारच्या गोष्टी करणं मला कळत नाहीये. बरं, हे विधान एवढं स्पष्ट आहे तरी सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी त्या विधानाकडे काय बघितलं मला कळत नाहीये. आरक्षण बचाव यात्रा प्रकाश आंबेडकरांनी काढली आणि आता आरक्षणाच्या अनुषंगानं राहुल गांधींनी असं विधान केलं असं सांगून ज्या प्रकारे राहुल गांधींना विरोध केला जातोय, राहुल गांधींना विरोध करायला माझी हरकत अजिबात नाहीये, तो केला जावा, तो प्रत्येकालाच केला जावा, पण खोटं नॅरेटिव्ह तयार करणं आणि त्यातून दिशाभूल करणं सर्वसामान्य माणसांची सुद्धा हे हे अत्यंत गैर आहे. आणि मला हे कळत नाही की साधं विधान आहे, पण ते विधान काय आहे ते व्यवस्थित पण दिसतंय, असं असताना सुद्धा काही ते भलतंच विधान सांगायचं आणि मग राहुल गांधी काय जिभेला चटके द्या. एक आमदार काय म्हणाले की राहुल गांधी की जीभ हसडा, जो हसडेल त्याला मी बक्षीस देतो अकरा लाख रुपये. हे काय म्हणजे आपण कुठे मध्ययुगात आहोत का? मुळात संविधानाबद्दल बोलायचं म्हणजे राहुल गांधींनी संविधानाचा अवमान केला म्हणून त्याची मी जीभ हसडतो, वा, तुम्हाला संविधानाचे किती काय म्हणजे कठीण आहे. तर हे सगळं जे सुरू आहे, मला असं वाटतं की या सगळ्यामुळे एक प्रतिमा आणि अनेक मला मला धक्का केव्हा बसला तर मला माझी एक मावशी म्हणाले की अरे खरंच काय राहुल गांधी असं म्हटले आरक्षण बंद करायचंय म्हटले का असं? बरं, ते काय होतं की ते विधान मूळ काय आहे कोणी बघत नाही, पण त्यावर जे काही सगळं हे नॅरेटिव्ह तयार केलं जातं ते मात्र सगळीकडे जातं. आणि आता काय झालंय, व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपमध्ये झालंय असं की व्हॉट्सअप तुम्ही कुठेही बसलेले असा तुमच्यापर्यंत फॉरवर्ड मेसेज येतं. पूर्वी काय होतं की पूर्वी साधारणपणे त्याच लोकांना संदर्भ मिळत होते की ज्यांना ते हवे आहेत आणि ज्यांची त्याबद्दल काही तयारी झालेली आहे. हे खुले पण चांगलं आहे, नाही असं नाहीये, सगळ्यांना खुले झाले बरोबर आहे, पण ज्याच्यापर्यंत ते पोहोचतंय त्याची तेवढी बौद्धिक आणि मानसिक कुवत आहे का, हा पण मुद्दा महत्वाचा आहे. तुमच्याकडे माहिती खूप पोहोचली पण त्या माहितीची बौद्धिक आणि मानसिक कुवत नसेल तर तुम्ही त्या माहितीचा अर्थ वेगळ्याच प्रकारे लावता. अगदी त्याप्रमाणे या प्रकारचे फॉरवर्डेड मेसेज जे सुरू आहेत की राहुल गांधींनी सांगितलं की आरक्षण संपवायचंय, आरक्षण बंद करायचंय, राहुल गांधींना आणि काँग्रेसला आरक्षण बंद करायचं, तर या प्रकारचं नॅरेटिव्ह तयार होणं हे गैर आहे. आणि म्हणून मी असं म्हटलं की कुठले काही असो, म्हणजे विशाळगड असो किंवा गणपतीची अटक असो किंवा राहुल गांधींच्या आरक्षणाबद्दलचं विधान असो, फेक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणि मला असं वाटतं की यापासून आपण सावध राहायला पाहिजे. तुमच्यापर्यंत जो मजकूर पोहोचतो तो मजकूर तसाच असतो आणि खराच असतो असं मानण्याचं कारण नाही. आपल्याकडे अनेक जण व्हॉट्सॲप विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत आणि व्हॉट्सॲप विद्यापीठाचे विद्यार्थी एवढे वाढत चालले आहेत की व्हॉट्सॲपवर जे येईल ते त्यांना खरं वाटतं आणि व्हॉट्सॲपवर काही पद्धतीनं या प्रकारे व्हायरल खोटारड्या गोष्टी व्हायरल होतात आणि त्या खऱ्या वाटू लागतात. वारंवार वारंवार त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आल्या की त्या खऱ्या वाटू लागतात की rahul gandhi खरंच आरक्षण संपवा असं म्हणाले असं वाटू लागतं. काँग्रेस सरकारनं कर्नाटकातल्या गणपतीला खरंच अटक केली असं वाटू शकतं. हे जे आहे, आणि एवढंच नव्हे, अगदी डिजिटल मीडियामध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जे दाखवलं जातं त्यामध्ये सुद्धा अनेकदा अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या असण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणूनच अनेक माध्यम समूहांनी आता फॅक्ट चेक सुरू केलेले आहेत की खरंच व्हायरल हे झालंय पण प्रत्यक्ष काय आहे, आणि व्हायरलपेक्षा फॅक्ट्स अगदी पूर्णपणे वेगळी आहे असं अनेकदा जाणवतं. या दोन्ही घटनांमध्ये असंच आहे. गणपतीला अटक झाली का झाली हे व्हायरल आहे, फॅक्ट अशी आहे असं अजिबात काही घडलेलं नाहीये. उलट पक्षी जे आंदोलक गणपतीच्या मूर्तीचा मूर्तीचं पावित्र्य पावित्र्य सांभाळत नव्हते त्यांना अटक करून पोलिसांनी मात्र त्या गणपती मूर्तींचं पावित्र्य सांभाळलं, जपलं, पूजा केली, आरती केली आणि व्यवस्थितपणे यथासांग विसर्जन केलं. राहुल गांधींनी असं म्हटलं का? राहुल गांधींनी असं म्हटलं की आरक्षण संपवलं पाहिजे, हे व्हायरल आहे. प्रत्यक्ष काय, rahul gandhi असं म्हणतायत की आता अजिबातच भारतामधून आरक्षण संपवता कामा नये, तशी वेळ आता आलेली नाही. पण हा, अशी वेळ यावी, अशी समता प्रस्थापित व्हावी की जेव्हा आरक्षणाची गरजच भासणार नाही, तिथं सगळे समान असतील. पण आता मात्र असं नाही. आणि राहुल गांधींनी वेळोवेळी सांगितलेलं आहे की पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आपण ओलांडली तरी हरकत नाही, पण आपल्याला पिछड्या समुदायांना, वंचित शोषितांना आरक्षण दिलं पाहिजे, प्रत्येक जातीला रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे, सर्वसामान्य माणसांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून त्यांनी सामाजिक न्याय यात्रा काढली भारत जोडोची. तर एवढं सगळं आहे. मला असं वाटतं की थोडा विचार आपणही केला पाहिजे. हा, आणखी तर खरं निवडणूक घोषित व्हायची आहे, त्यापूर्वीच एवढी जुगलबंदी सुरू आहे. निवडणूक घोषित झाल्यानंतर अशा प्रकारच्या आणखी गोष्टी बऱ्याच वाढत जातील, तेव्हा शांतपणे बारकाईनं प्रत्येक गोष्ट बघणं, उगाच अकारण विश्वास न ठेवणं ठेवता नीटपणे प्रत्येक गोष्ट तपासणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही सगळे फार सजग नागरिक आहात आणि तुम्ही ते करत आहातच. लोकसभा निवडणुकीमध्ये ते जाणवलंच. आपण हे करत राहू. एनिवे, तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.